नमस्कार श्रोते हो, advance ayurveda रिसॉर्ट प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. Advance ayurveda रिसॉर्टचे Dr vidyadhar giri आपल्याबरोबर आहेत. नमस्कार डॉक्टर गिरी.
नमस्कार.
आत्ता सध्या आपण बघतो की IT क्षेत्र पुण्यामध्ये खूप वाढलेलं आहे आणि अनेक तरुण या IT क्षेत्रामध्ये काम करतायत. मग सोमवार ते शुक्रवार काम करायचं आणि शनिवार रविवार कुठेतरी आउटिंगला जायचं, स्ट्रेस रिलीफ व्हायचं आणि पुन्हा एकदा नवीन स्ट्रेस घेण्यासाठी सज्ज व्हायचं, असा हा त्यांचा उपक्रम आहे. पण हे जे ITचे पब्लिक आहे हे बऱ्याचदा आपल्या advance ayurveda रिसॉर्टला येतं आणि तिथे येऊन ट्रीटमेंट्स घेतं. तर नेमकं काय या लोकांना फायदा होतो आणि काय पद्धतीने तुम्ही त्यांना ट्रीटमेंट्स देता हे आम्हाला आज जाणून घ्यायचं आहे.
कसं असतं माहिती आहे का की कुठलाही आजार जो काही होतो तो शरीरामध्ये टॉक्झिन्स वाढल्यामुळे होतो. म्हणजे नैसर्गिक शरीरामध्ये जर का रासायनिक कॉम्बिनेशन असेल, म्हणजे normal chemical combination is the health आणि abnormal chemical combination is a disease. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही निसर्गाच्या विरोधी वागत असता, म्हणजे आपल्याकडे काय सांगितलं की सकाळी लवकर उठे लवकर झोपे तया आरोग्य धनसंपत्ती लाभे. म्हणजे तुम्ही कसं आहे माहिती आहे ना की निसर्गाच्या बरोबरीने चालाल आणि त्याच्यामुळे कसं आहे की निसर्गामध्ये म्हणजे आपल्या जर का बॉडी क्लॉकप्रमाणे जर का बघितलं तर 11 ते 1 पर्यंत मेंटल डिटॉक्सिफिकेशन होत असतं आणि 1 ते 3 वाजेपर्यंत फिजिकल डिटॉक्सिफिकेशन होत असतं. पण त्याच्यासाठी तुम्ही साधारण 10 वाजता झोपलं पाहिजे.
बरं.
म्हणजे तुम्ही 11 वाजेपर्यंत डीप स्लीपमध्ये जाल, बाहेरचं काम सगळं पूर्णपणे बंद होईल आणि शरीराचं मेंटल आणि नंतर फिजिकल डिटॉक्सिफिकेशन होईल. पण ते होत नाही आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये टॉक्झिक लेवल वाढायला लागतात. मग अशा वेळेला ज्या वेळेला तुम्ही म्हणजे म्हणतो ना की निसर्गाच्या सानिध्यात जाता आणि हे टॉक्झिन जे शरीरामध्ये एक्सेस झालेले ते जेव्हा तुम्ही रिलीज करून टाकता तरच तुम्हाला काय होतं, नवीन एनर्जी मिळू शकते. पण जर का तुम्ही ते टॉक्झिन जर का रिलीज नाही केले तर मात्र टेम्पररी म्हणजे काय म्हणतो की आराम मिळतो, परंतु शरीरात म्हणजे म्हणतो ना आरोग्याची निर्मिती त्यातून मात्र होत नाही.
होत नाही. अगदी खरं आहे. म्हणूनच श्रोते हो, शारीरिक आणि मानसिक संतुलनासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी शरीराचं वेळोवेळी डिटॉक्सिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे. मग यासाठीच meditation, naturopathy tips, foot massage, कास्य थाळी मसाज, Organic food, Ayurvedic breakfast हे सगळं तुम्ही घेऊ शकता डोंगराच्या मधोमध वसलेल्या मिनी महाबळेश्वर म्हणजेच वेल्हे तालुक्यात पासली गावात असलेल्या advance ayurveda रिसॉर्टमध्ये. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी संपर्क 8484041025. डॉक्टर गिरी, तुम्ही सांगत होता की बॉडी क्लॉक आपल्याला आत्ता मेंटेन करणं शक्य नाहीये, मग निदान डिटॉक्सिफिकेशन तरी वेळच्या वेळी केलं गेलं पाहिजे. याचा रेशो कसा पाहिजे, साधारण किती वेळा तुम्ही डिटॉक्सिफिकेशनसाठी जाणं गरजेचं आहे आणि काय काय ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे?
म्हणजे कसं आहे की साधारण महिन्यातून एकदा तरी 2 दिवस, बरोबर. त्याच्यानंतर 6 महिन्यातून एकदा तुम्ही 8 दिवस तरी दिले पाहिजेत आणि वर्षातून एकदा, बरोबर ना, म्हणजे तुम्ही एक साधारण 10 दिवसाचा तरी वेळ दिला गेला पाहिजे, बरोबर. अशा प्रकारे केलं तर आरोग्याची चांगली निर्मिती होत असते.
आणि IT क्षेत्रातल्या लोकांना आता हे कळायला लागलेलं आहे चांगल्या पद्धतीने. त्यामुळे आम्ही बघतो ना, आमच्याकडे रेग्युलर येणारी लोकं भरपूर आहेत. म्हणजे तिथे आल्यानंतर ज्या काही ट्रीटमेंट्स होतात, म्हणजे आम्ही त्यांना स्नेहनस्वेदन देतो, त्यामुळे त्यांच्या मसल्समधला जो असलेला सगळा स्टिफनेस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही डोंगर चढून आणणं, त्याच्यानंतर मग मेडिकल yoga घेणं, त्याच्यानंतर मग मड थेरपी असेल किंवा त्याच्यानंतर म्हणजे बाकी जे काही पंचकर्म थेरपीज असतील, शिरोधारा असेल, ह्या गोष्टी जेव्हा ते घेतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये जी काही एक वेगळी एनर्जी येते ती त्यांना फील होते. म्हणजे म्हणतो ना, तुम्हाला जास्ती काळ जगायचं असेल, कारण शेवटी तुमचं म्हणजे एक अर्ध आयुष्य म्हणजे 50-60 वर्षापर्यंत कामातच जाणार आहे आणि नंतर तुम्ही कुठे बाहेर जग बघायला किंवा इतर गोष्टी करायला बाहेर पडणार आहात आणि तोपर्यंत तुमचं आरोग्य जर का चांगलं राहावं असं वाटत असेल तर रेग्युलरली हे ब्रेक घेणं फार महत्त्वाचं आहे.
हो. नक्कीच. म्हणूनच श्रोते हो, शारीरिक आणि मानसिक संतुलनासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी रेग्युलरली शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी meditation, naturopathy tips, foot massage, कास्य थाळी मसाज, Organic food, Ayurvedic breakfast हे सगळ्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता डोंगराच्या मधोमध असलेल्या मिनी महाबळेश्वर म्हणजेच वेल्हे तालुक्यात पासली गावात Advance Ayurveda रिसॉर्टमध्ये. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट नंबर 8484041025.